नमस्कार, Radhikas Recipe तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तांदळाची खीर बनवून दाखवणार आहोत. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी भात शिजवून खीर बनवल्या जाते, परंतु आज आपण वेगळ्या पद्धतीची खीर बनवणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. 1 लिटर दुधासाठी अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहेत आपण बघू शकता. आता आपण याचं सिक्रेट म्हणजे आपण भाजून भिजू घालणार आहोत तांदूळ 1 तासासाठी. हे तांदूळ आपल्याला आता ब्राऊन कलरवरती भाजून घ्यायचे आहेत आणि 1 तास भिजत घालायचे आहेत. ज्यावेळी आपण खीर बनवायला घेऊत ना त्यावेळी आपल्याला हे ग्राइंड करून हे तांदूळ खिरीमध्ये मिक्स करायचे आहे. बघा, अशा प्रकारे आपले तांदूळ भाजून झालेले आहेत. आता हे 1 तासासाठी आपल्याला भिजत घालायचे आहे. खिरीसाठी आपण 1 लिटर दूध घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 वाटी साखर, चारोळी, बारीक करून घेतलेले काजू, थोडंसं केशर, अर्धा चमचा विलायची पूड आणि काजू बदामचे काप. आपले भिजत घातलेले तांदूळ आता 1-1.5 तास झालेला आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ग्राइंड करून घेऊया. बघू शकता, अशा प्रकारे आपण तांदळाची पेस्ट काढून घेतलेली आहे. आपण आता गॅसवर दुधाचं पातेलं ठेवूया. आपल्याला हे दूध चांगल्या प्रकारे तापवून घ्यायचं आहे आणि नंतर खिरीला सुरुवात करायची आहे. दूध उकळल्याच्या नंतर आपण यामध्ये सगळं साहित्य टाकून घेणार आहोत. आपण एकदम फुल क्रीमचं दूध वापरत आहोत. आता हे एकदम चांगल्या प्रकारे तापवून घ्यायचं आहे. कोणी भाताची खीर बनवतात, भात शिजवून खीर बनवतो ना, तर आपण ही भाजून भिजू घातलेले तांदूळ आहेत त्याची खीर बनवणार आहेत. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी भात शिजवून खीर बनवल्या जाते, पण आपण इथे आज तांदूळ भाजून त्याची पेस्ट करून खीर बनवणार आहोत. भात शिजवून केलेल्या खिरीपेक्षा ही खीर एकदम टेस्टी आणि एकदम स्वादिष्ट होते. तर ही खीर तुम्ही नक्की एक वेळेस करून बघा.
आपलं दूध उकळत आलेलं आहे. मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही खीर केली तर भाताची खीर अगदी विसरून जाल, त्यामुळे एकदा नक्की करून बघा. आता आपण यामध्ये पेस्ट टाकून घेऊया. आपल्याला जर घट्ट पाहिजे असेल तर तांदूळ तुम्ही जास्त पण वापरू शकता आणि पातळ पाहिजे असेल तर यापेक्षा कमीही वापरू शकता. दुधामध्ये तांदळाची पेस्ट ॲड करताना आपल्याला चमचा सारखा. आता यामध्ये साखर टाकून घेऊया. आपली खीर होईपर्यंत आपल्याला कंटिन्यू चमचा चालवत राहायचा आहे. यामध्ये तुम्ही जर असाच चमचा ठेवून दिलात तर गाठी होण्याची शक्यता असते, त्यामुळे सतत फिरवत राहायचं आहे. जोपर्यंत उकळी येत नाही तोपर्यंत हा चमचा असाच फिरवत राहायचा आहे. अशा प्रकारे आपली खीर होत आलेली आहे. आता यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. चारोळी यामध्ये, विलायची पूड, खिरीमध्ये थोडंसं केशर घालून घेऊया. बघू शकता आपली खीर अशा प्रकारे होत आलेली आहे. आता एक उकळी आली की आपण गॅस बंद करून बाजूला घेऊया. आपली खीर तयार झालेली आहे. आता सर्व करून घेऊया.